फ्रेंड नमस्कार, गुड इव्हनिंग मित्रांनो. तर बघा मित्रांनो, संध्याकाळचे वाजले 4:30, 4:30 वाजले. बघा आमच्याकडे किती पाऊस येतोय, कसला पाऊस चालू आहे बघा, लई जोरात पाऊस चालू आहे. खूप काळा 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 झाले. बघा कसला पाऊस चालू आहे. 4:30च वाजले आता. आवाज येत असेल तुम्हाला बघा. कसं पाऊस चालू आहे. हे मी लाईट लावली आहे म्हणून उजेड पडते, नाही तर नुसतं अंधार झालेलं आहे. 4:30च वाजले बघा, कसला अंधार झालेला आहे. लई जोरात पाऊस चालू आहे मित्रांनो. आता तर चला, आम्हाला नेमकं जायचं होतं बाहेर, काही जाणं होत नाही. पाऊस रोज संध्याकाळी आमचं हे करते. तर आता घरातच बसले, तनिष्का झोपली आहे. संध्याकाळची वेळ झाली, मी ठेवला आहे चहा. तर या चहा प्यायला आता आपली नेहमी संध्याकाळची वेळच होते व्हिडिओ बनवायला. तर हिमांशूचं काहीतरी काम चालले आहे बघा, फॉर्म बिम भरते काय कशाचे त्यालाच माहिती. आणि कपडे मी आता 3 वाजता धुतले, आज तर काही हडकले नाही. तर आता मी घरात टाकले फॅनमध्ये, आता ते हडकतील, रात्रभरमध्ये वाळतील. आणि जर असा पाऊस राहिला तर वाळणं शक्य नाही, कारण की फॅन कमी करावा लागतं. फॅन कमी केला लागतं, फॅन कमी केला की फॅन फास्ट केला की थंडी वाजते. तर चला मित्रांनो, आता मी मेहंदी पण लावली होती. आता गार पाणीनं डोकं धुतलंय, तर आधी डोकं दुखते, अजून दुखते, जाऊ दे काय करायचे. आता सणसुद आले म्हटलं थोडंसं मेहंदी लावा. आता ह्याच्यानंतर ब्लॅक मेहंदी लावणार आहे. आणि मला ॲब्रू पण करायचं होतं, म्हटलं जावा तर, पण हे ॲब्रूला पण जाता येत नाही कुठंच ते पावसामुळं. सकाळी काम असतात, दुपारी घरचे काम असतात, संध्याकाळी पावसाचा राहाडा असतो, कुठंच काही करता येत नाही. तर चला तर मित्रांनो, बघा मित्रांनो, आमच्या दारासमोर किती पाणी आलं हे बघा. अख्खा स्लोप भिजलाय, पाणी स्लोपपर्यंत दारापर्यंत पाणी यायला लागलं. हे बघा, पाणी जायला जागा नाही. बघा. सगळ्यांचाच घेतलं. सगळे दार बुजले, गाड्या सुद्धा पाण्यांमध्ये आली. सगळ्यांचे व्हिडिओ दिसले, दाखवलं दाखवलं ते सगळं केलं. हे गाड्या दाखवलं पाण्यात दिसत असेल बघा कसला पाऊस चालू आहे जोरात मुसळधार. हे बघा, ढगफुटीसारखा पाऊस झालेला आहे. म्हटलं तर.